Business तर सुरू करायचा आहे, पण त्याआधीच तू एका गोष्टीत अडकून पडली आहेस, ती म्हणजे मला योग्य आयडियाच सापडत नाही. इथे फक्त तू एकटी नाहीस, अशा लाखो महिला आहेत. त्यातल्या काही पैसा नाही म्हणून थांबतात, कॉन्फिडन्स नाही म्हणून थांबतात आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे योग्य आयडिया नाही म्हणून अर्ध्याच्यापेक्षा जास्त जणी थांबतात. पण खरं सांगायचं झालं तर आयडिया शोधणं हे काही रॉकेट सायन्स नाही. ते तुझ्या आतच आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे, फक्त ओळखायचं आहे. तुला मी आज सांगणार आहे तुझ्यासाठी योग्य बिझनेस आयडिया शोधायचे पाच प्रूव्हन मार्ग. हा व्हिडिओ संपल्यास तुझ्या हातात एक क्लिअर दिशा असेल. आयडिया नसल्यामुळे ना हजारो वुमन स्टेप घेण्याआधीच मागे वळतात, पण हिस्ट्री सांगते प्रत्येक मोठा business छोट्या आयडियापासूनच सुरू झालेला आहे. आज आपण प्रॅक्टिकल पाहणार आहोत तुझ्या आयुष्यातील योग्य business idea kasa shodhayचा ते. आता तुला असं वाटेल की मी क्रिएटिव्ह नाही, business जमेल का, मार्केट ऑलरेडी भरलेलं आहे, माझ्यात काय वेगळं आहे, मी घर सांभाळून आयडिया कसा शोधू? हे डाऊट्स नॉर्मल आहेत, पण जर तू ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहिलीस तर तुला क्लिअरिटी तर नक्कीच मिळेल. सर्वात पहिली स्टेप तू अशी निवड की तुझ्या स्वतःच्या आवडी आणि तुझ्या स्वतःच्या स्ट्रेंथ ओळख. म्हणजेच आता नॅचरली तू मल्टीटास्किंग आहेसच, त्याच्यातल्या तुला कशात जास्त आवड आहे आणि तेही काम करताना तुला कधी थकवा जाणवत नाही. जसं कुकिंग झालं, आर्ट झालं, फॅशन झालं, टीचिंग झालं, याच्यातूनच आयडियाचा जन्म होतो. आता एक्झाम्पल, कुकिंग आवडत असेल आणि तो तुला कितीही दिली कुकिंग तरी तू थकत नसशील तर तू होम टिफिन सर्व्हिस किंवा बेकिंग business पण सुरू करू शकतेस. दुसरा प्रकार असा आहे की तुला आजूबाजूला ऑब्झर्व करायचं आहे, लोकांची समस्या ओळखायची आणि त्यावर सोल्युशन द्यायचं. हे पण तुझा एक बिझनेसची आयडिया होऊ शकते. जिथे प्रॉब्लेम आहे तिथेच business आहे. आजूबाजूला बघायचं, लोक सतत कोणत्या गोष्टीची तक्रार करतात ह्यावर लक्ष दे. आता हे बघ, वर्किंग वुमन आहे, तिला सगळ्यात जास्त हेल्दी फूड जरुरी असतं, पण ते तिला मिळत नाही. मग तू असं करू शकते, प्रत्येक ऑफिसच्या तिथे लंच ब्रेकमध्ये हेल्दी फूड म्हणजे सर्व्हिस देऊ शकते ह्या गोष्टीची तू. तिसरं डायरेक्शन असं आहे की तुला Market Research करायचं आहे. आयडियाला डिमांड आहे का ते तपासायचं आहे, कॉम्पिटिशन आहे का आणि त्याच्यात तू वेगळं काय देऊ शकते. छोटासा एक सर्वे करू शकते, फ्रेंड्सला बोलता बोलता त्यांचं मत घेऊ शकते, सोशल मीडियावर फीडबॅक घेऊ शकतेस.
ते झालं. त्यानंतर तुला काय करायचं, रिसोर्स मॅच करायचा आहे. तुला किती वेळ, पैसा आणि घरचं सपोर्ट आहे हे विचार कर. रिसोर्स जास्त नसतील तर पहिले ऑनलाईन चालू कर. ऑनलाईन सर्व्हिस बेस्ड business चालू कर. त्याच्यात ट्युशन असेल, कंटेंट रायटिंग असेल, डिजिटल सर्व्हिस असेल, जे की फक्त नेटनीच काम होऊ शकेल. आणि पाचवा आणि शेवटचं आहे स्मॉल स्टार्ट आणि बिग ग्रोथ. परफेक्ट आयडियाच्या शोधात वेळ जास्त वाया नको घालू. छोट्या पातळीवर सुरू कर, म्हणजे हळूहळू हळू तुला जसं डिमांड येईल तसं एक्सपांड करायला सोपं जाईल. आणि तू ह्याच्यात एकदम सोपी आयडिया करू शकते. फक्त सुरुवातीला दहा दहा प्रकारचे डिझाईन्स देऊ शकते. त्यानंतर हळूहळू तू ऑनलाईन ब्रँड असं करून business पुढे नेऊ शकतेस. तुला एक सांगते, एक मैत्रीण होती, तिने घरातून तीन मुलांना ट्युशन सुरू केलं होतं. लोक म्हणाले ह्यातून काय होणार आहे, आणि घरचे म्हणाले जाऊ दे, ती बिझी राहते ना, पैसे यो की न यो, ती तिची बिझी राहते. ठीक आहे, थोडा सपोर्ट तिला मिळाला, पण तिने कन्सिस्टन्सी ठेवली, सर्व्हिस व्यवस्थित दिली, लहान लहान मुलांना त्यांच्या कलेनं शिकवण्यास चालू केलं. त्या मुलांनी स्वतःच तिचा प्रचार केला. प्रचार म्हणजे काय की हां, ह्या मॅडम खूप छान शिकवत आहेत. मार्केटिंग मुलांकडूनच झाली आणि सोसायटी आणि तिला आज सगळेजण खूप छान टीचर असं म्हणून ओळखतात. आयडिया छोटाच होता पण ॲक्शन इतकी मोठी होती आणि हेच एक सिक्रेट होतं. बिझनेस आयडिया बाहेर नाही, तो तुझ्या आतच आहे हे कायम लक्षात ठेव. तुझ्या स्किलमध्ये, तुझ्या आवडीत आणि तुझ्या ऑब्झर्वेशनमधून तो नक्कीच तुला मिळेल. आजच नोटबुक घे आणि लिही, मला काय जमतं, लोकांना प्रॉब्लेम काय आहे आणि मी काय सोल्युशन देऊ शकते. हेच तुझं पहिलं पाऊल असेल. आणि जर हा व्हिडिओ तुला आवडला असेल तर लाईक कर, शेअर कर आणि कमेंटमध्ये मला सांग तुला कोणत्या गोष्टीत business सुरू करण्याची जास्त इच्छा आहे. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कमी पैशामध्ये सुरू होणारे दहा वुमन फ्रेंडली बिझनेस आयडियाज कोणते आहेत ते. तोपर्यंत तुझा आयडिया शोध, त्यावर विश्वास ठेव आणि business जर्नी सुरू कर.